तर मित्रांनो, महाडीबीटीच्या माध्यमातून जी पाच लाख रुपयांची सबसिडी ट्रॅक्टरवरती देण्यात आलेली होती ती आता अद्याप देखील लागू झालेली नाही आणि त्याचा अपडेशन होण्यासाठी बराच कालावधी कालावधी लागू शकतो अशी माहिती व माहितीपत्रक पत्रक देण्यात आलेले आहे. यापूर्वी ही अशी घोषणा करण्यात आलेली होती आणि अशा माहितीपत्रक आलेला होता की या आता यापूर्वी भरलेल्या जी महाडीबीटीची लॉटरी आहे त्या यापूर्वी भरलेल्या आणि आता यासमोरून पात्र झालेल्या शेतकऱ्यांना या पाच लाखांचं अनुदान मिळणार असे घोषित करण्यात आलेले होते. तशा पद्धतीचे माहितीपत्रक देण्यात आलेले होते. तर मित्रांनो, यासाठी बराच कालावधी उलटणार आहे आणि त्यांना प्रतीक्षा अद्याप दे अजूनही प्रतीक्षा करावी लागणार आहे अशी आता माहिती आलेली आहे आणि त्याबद्दलचं एक माहितीपत्रक या राज्य शासनाकडून करण्यात आलेले आहे आणि तो माहितीपत्रक कृषी विभागानं मिळालेला आहे आणि त्याबद्दलचं जो काही यापूर्वी जी योजना लागू होती तीच योजना म्हणजे सव्वा लाख रुपयापर्यंत सबसिडी या ट्रॅक्टर अनुदानासाठी मिळणार आहे. याबद्दल जे काही माहितीपत्रक कृषी विभागाकडे आहे आले आहे त्याबद्दल त्यामध्ये काय नमूद करण्यात आलेले आहे याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाडीबीटीच्या माध्यमातून या अगोदर जी घोषणा करण्यात आलेली होती पाच लाखापर्यंत ट्रॅक्टरचं अनुदान मिळणार अशी घोषणा करण्यात आलेली होती आणि तसं माहितीपत्रकही त्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेला होता. तर पुन्हा एकदा शेतकऱ्यांना निराशाच पदरी पडली असे म्हणण्यासाठी वागवं ठरणार नाही. पुन्हा जुन्याच योजनेचे म्हणजेच पुनरावृत्ती होणार, म्हणजे सव्वा लाख रुपयांचा ट्रॅक्टरसाठी अनुदान मिळणार अशी माहितीपत्रक पुन्हा एकदा कृषी विभागांना मिळाले आहे. त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, कृषी संचालक, निविष्ठा व गुणनियंत्रक, कृषी आयुक्त पुणे यांना एक सुधारित पत्र देण्यात आलेले आहे. त्या माध्यमातून जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, सर्व विभागीय कृषी सहसंचालक सर्व यांना हा पत्रक देण्यात आलेला आहे. हा दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस रोजी हा पत्रक आलेला आहे आणि प्रति जिल्हा अधिकारी, कृषी अधिकारी, सर्व विभागीय कृषी सहसंचालक यांना देण्यात आलेले आहे. विषय आहे कृषी यांत्रिकरण उपअभियान एस एम ए एम या योजनेअंतर्गत अनुदानासाठी पात्र असलेल्या कृषी अवजारे यांचे सुधारित एकत्रित यादी व मंजूर करण्यात आलेला अनुदान मर्यादेबाबत हा एक माहितीपत्रक देण्यात आलेला आहे. आणि याच माध्यमातून जे उपरोक्त संदर्भ पत्र देण्यात आलेले आहे या अन्वये कृषी यांत्रिकरण उपअभियान एस एम ए एम या योजनेअंतर्गत अनुदानासाठी पात्र असलेल्या कृषी अवजारे व एकत्रित यादी या अवजारांची मंजूर कमाल अनुदान मर्यादा कळवण्यात आली होती. तथापि सदर पत्र रद्द समजण्यात यावे. ही माहिती उपरोक्त विषयान्वये कळवण्यात येते की कृषी यांत्रिकरण उपअभियानाच्या अंमलबजावणीसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून संदर्भ क्रमांक दोन अन्वये मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनानुसार राज्य शासनाच्या मा कृषी विभाग गांना ही माहिती देण्यात आली आहे. याबद्दल सुधारित सुधारित जी यादी निर्गमित केली असून केंद्र शासनाच्या हा माहितीपत्रक Farmtech dot G O V dot in या वेबसाईटवर आहे आणि याबद्दलचा सर्व माहिती यावर उपलब्ध आहे आणि एस एम ए एम या नावाने उपलब्ध आहे. महाराष्ट्रात यांत्रिकीकरण योजनेची अंमलबजावणी महाडीबीटी पोर्टलद्वारे करण्यात येते. कृषी यांत्रिकीकरण उपअभियान या राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण व या अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण कार्यक्रम या तीनही योजनेसाठी सदर अवजारांची यादी ग्राह्य धरण्यात येते. सोडत प्रक्रियेत निवड झाल्यानंतर पूर्वसंमती पत्रावर जुन्या मार्गदर्शक सूचनानुसार देय अंदाजित अनुदानाची रक्कम देण्यात येत असल्याने शेतकरी नवीन अनुदानाची विचारणा करत आहेत. त्यामुळे क्षेत्रीय स्तरावर मोका तपासणी करताना व अनुदान परिगणना करताना संभ्रम निर्माण होत आहे. उपरोक्त दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीसच्या यादीनुसार महाडीबीटी पोर्टलवर बदल करण्यासाठीची प्रक्रिया सुरू असून त्याकडील काही कालावधी जाऊ शकतो. असे ट्रॅक्टर करिता अनुदान मर्यादा राज्य शासनाच्या शासन निर्णयाप्रमाणे निर्णयाप्रमाणे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्प अत्या व महिला शेतकऱ्यांसाठी एक लाख पंचवीस हजार इतका निधी अवजारांच्या किमतीवर पन्नास टक्के यापैकी जे कमी असेल ते व इतर शेतकऱ्यांसाठी एक लाख किंवा अवजारांच्या किमतींच्या चाळीस टक्के यापैकी जे कमी असेल ते अशी राहील. नवीन यादीमध्ये अनुदानाचे जमा रकमा यावर अवजारांच्या बाबतीत जे काही नवीन योजनाचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे, वाढवण्यात आलेला असून नवीन अवजारे समाविष्ट झालेल्या पोर्टलवर सुधारणा करण्यासाठी वेळ लागत आहे. जोपर्यंत महाडीबीटी पोर्टलवर ही नवीन माहिती अंतर्भूत होत नाही तोपर्यंत जुन्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे महाडीबीटी पोर्टलनुसार अनुदान परिगणना करण्यात यावी. त्यानुसार आपले स्तरावर क्षेत्रीय स्तरावर तात्काळ सूचना निर्गमित कराव्या लागणार आहेत. आणि ह्या कृषी संचालक जे आहेत, कृषी आयुक्तांना हे पत्रक देण्यात आलेले आहे. त्यामध्ये विकास पाटील हे कृषी आयुक्त व कृषी संचालक आहेत, त्यांना हा पत्रक देण्यात आलेला आहे. आणि याबद्दल जी काही अपडेट येतील त्याबद्दल अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. तत्पूर्वी ती तुम्हाला ही माहिती अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.